माझ्या ह्याच्यात हे घालायचं.
नमस्कार. तर ह्या साड्या तुम्ही पाहू शकता, ह्या सुंदर अशा साड्या मला शिवून दिलेल्या आहेत Riya readymades nauvari sari कलेक्शनमधून. रिया मॅडमने मला ह्या साड्या सगळ्या शिवून दिल्या, त्याही एका दिवसात दिल्या. त्यांचं कौशल्य हे म्हणजे असं आहे की त्या कुठल्याही प्रकारच्या नऊवारी साड्या तुम्हाला 2 तासात शिवून देतात, पण तुम्ही त्यांना व्यवस्थित वेळ दिला ना एका दिवसात तर ते एकदम सुंदर अशा साड्या शिवून देतात. मला ह्या एक एक दिवसात त्यांनी 3 साड्या शिवून दिलेल्या आहेत आणि इतक्या सुंदर प्रकारे शिवल्यात ना की कुठूनच काहीही नुक्स काढायची गरज नाहीये. इतक्या सुंदर बघू शकता ना, पाठून काष्टा किती सुंदर आहे, लांब लचक पदर आहे. म्हणजे काही लोक फार कमी असा पदर ठेवतात, पण ह्याच्यात त्यांनी किती लांब पदर आणि सुंदर अशा कळ्या मिऱ्या दिलेल्या, अशा शालूची नऊवारी आणि खूपच सुंदर त्यांनी शिवलेली आहे. म्हणजे इतकी परफेक्ट बसलेली आहे अंगाला आणि त्याच्या म्हणजे पदर प्लेट्स खूपच सुंदर बघू शकता ना, इतका सुंदर वाटतोय ना, म्हणजे ती घातल्यानंतर जो लुक येतो ना तो अप्रतिम होता. आणि मला बघता क्षणी या साड्या सगळ्या आवडलेल्या. बघू शकता ही साडी सुद्धा मी घातलेली आहे आणि इतकी सुंदर आहे ना, म्हणजे घातल्यानंतर तुम्ही नाचू शकता, डान्स करू शकता, फुगड्या खेळू शकता, इतकी कम्फर्टेबल साडी होती ती. आणि आम्ही खूप सगळ्यांनी त्या साड्या घातल्या, इतक्या सुंदर सगळ्यांना आवडल्या होत्या ना साड्या आणि त्यात कम्फर्टेबल होतं. बघू शकता ही व्हाईट साडी सुद्धा त्यांनी शिवलेली आहे, ही रेडवाली माझ्या मॉमची. म्हणजे आमच्या सगळ्या साड्या त्यांनी शिवून दिल्या आहेत. तर thank you Riya ma'am, thank you so much. कोनगावला.